श्री स्वामी समर्थ. गरुड पुराणात जीवनशैली, नैतिकता आणि कर्मफळ याबद्दल महत्त्वपूर्ण मार्गदर्शन दिलेले आहे. यामध्ये काही सवयी आणि वर्तन पद्धती नमूद केलेल्या आहे, ज्या मनुष्याला हळूहळू दरिद्री, कंगाल आणि संकटग्रस्त बनवतात. या सवयी पुढीलप्रमाणे आहे. अशा काही मानवी सवयी आहे ज्या त्यांच्या जीवनात बर्बादीच्या मार्गावर नेतात. या सवयी केवळ त्रासाचा डोंगरच उभा करत नाहीत, तर माणसांना गरिबीने असहाय्य देखील बनवतात. जर तुम्हाला माता लक्ष्मीची कृपा तुमच्या आयुष्यात सदैव राहावी असे वाटत असेल तर तुम्हाला या सवयींकडे त्वरित लक्ष द्यावे लागेल. असे म्हटले जाते, आपल्या सवयीच आपल्या भविष्याचा पाया भक्कम करतात. चांगल्या सवयी अशा कुंडलीच्या ग्रहांना बळकट करतात, तसेच वाईट सवयी त्यांना कमकुवत करतात. हेच कारण आहे की मनुष्याची चांगली किंवा वाईट वेळ त्यांच्या सवयी आणि कर्मावर अवलंबून असतात. जे लोक या वाईट सवयी सुधारण्यास उशीर करतात त्यांच्यासाठी गरिबी आणि दारिद्र्य जीवनाचा एक भाग बनतात. जर आपणास वारंवार अपयशाचा सामना करावा लागत असेल तर अथक प्रयत्न करूनही पैशाच्या समस्येसह संघर्ष करत असाल तर आपल्या काही सवयी याच कारणीभूत असू शकतात. अशा परिस्थितीत आपल्या छोट्याशा दुर्लक्षामुळे देखील मोठे नुकसान होऊ शकते. तर आपण हळूहळू आपले सुख आणि संपत्ती दूर करणाऱ्या धोकादायक सवयींबद्दल जाणून घेऊया. आपण पुढे जाण्यापूर्वी आपणास एक छोटीशी विनंती आहे. जर तुम्हालाही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर राहावी असे वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहून आपली श्रद्धा प्रकट करा. 1. आळस. जो मनुष्य सतत आळशी असतो तो मेहनतीपासून दूर राहतो आणि त्यामुळे त्यांच्या आयुष्यात गरिबी आणि संकटे वाढतात. 2. अपव्यय. अर्थहीन खर्च करणे, पैशाचा अपव्यय करणे, मिळण्यापेक्षा जास्त खर्च करणे हे कंगाल होण्याचे प्रमुख कारण आहे. 3. अप्रामाणिकता. चोरी, फसवणूक, अप्रामाणिक मार्गाने धन मिळवण्याचा प्रयत्न करणे यामुळे दीर्घकाल टिकणारी संपत्ती नष्ट होते. 4. वेळेचा अपव्यय. जो व्यक्ती वेळेचे महत्त्व न ओळखता वेळ वाया घालवतो त्याचे आयुष्य यशस्वी आणि दरिद्री होते, अयशस्वी. 5. व्यसनाधीनता. दारू, जुगार, सिगारेट, ड्रग्ज किंवा इतर वाईट सवयींमध्ये जास्त राहणे आर्थिक तसेच शारीरिक आणि मानसिक अधपतनाला कारणीभूत ठरते. 6. धर्म आणि कर्माचे पालन न करणे. धार्मिक कर्तव्ये आणि नैतिकता न पाळल्यास व्यक्तीचे जीवन कठीण होते आणि त्याला दारिद्र्याला सामोरे जावे लागते. 7. निष्क्रियता. परिश्रम न करता फक्त भाग्याच्या भरवशावर राहणे किंवा कोणाच्या आधाराने जगण्याचा प्रयत्न करणे ही गरिबी ओढवण्याचे प्रमुख कारण आहे. 8. गरजेपेक्षा जास्त उधारी घेणे. जास्त कर्ज घेणे आणि ते वेळेवर फेडू न शकणे हे मनुष्याला कंगाल होण्याचे मुख्य कारण आहे. 9. अहंकार. अहंकारी माणूस इतरांकडून मदत घेत नाही, चांगल्या संधी गमावतो आणि त्यामुळे गरिबीला सामोरे जावे लागते. 10. दानधर्म न करणे. गरुड पुराणानुसार जो व्यक्ती आपल्या संपत्तीतून दान करत नाही त्याची संपत्ती नष्ट होते. 11. घरातील वादविवाद. घरामध्ये सतत भांडणे आणि नकारात्मक ऊर्जा असणे तर लक्ष्मी तिथे टिकत नाही आणि घराचे दारिद्र्यात रूपांतर होते. 12. चुकीच्या लोकांसोबत मैत्री. वाईट लोकांची संगत, चुकीच्या मार्गाने पैसा मिळवण्याचा प्रयत्न करणे हे लवकरच व्यक्तीला कंगाल बनवते. 13. योग्य नियोजनाचा अभाव. पैशाचे योग्य नियोजन न करणे, बचत न करणे आणि आयुष्याचा कुठलाही ठोस उद्देश नसणे यामुळे गरिबी वाढते. 14. कामाचा अनादर. जो आपल्या कामाचा आदर करत नाही तो सतत अयशस्वी होतो आणि त्यामुळे दारिद्र्य येते. 15. देव धर्माचा अपमान. जो व्यक्ती देव, धर्म आणि चांगल्या कर्माचा अपमान करतो तो आयुष्यात कधीच स्थिर राहत नाही आणि त्याला दारिद्र्याला सामोरे जावे लागते. 16. घाण कचरा आपल्या भोवती अजिबात होऊ देऊ नका. घाण नकारात्मकता आणते आणि माता लक्ष्मी रागवते, म्हणून आपल्या भोवती नियमितपणे स्वच्छता ठेवा, जेणेकरून जीवनात आनंद आणि समृद्धी कायम राहू शकते. 17. नखे चावणे. जर तुम्हालाही नखे कुरतडण्याची सवय असेल तर ती त्वरित बदला, कारण नखे कुरतडण्यामुळे त्या व्यक्तीचा सूर्यग्रह कमकुवत होतो आणि त्या व्यक्तीच्या मानसन्मान, आरोग्य आणि कामावर चुकीचा परिणाम दिसू लागतो.
18. पाय हलवणे. जर आपल्याला पाय हलवायची सवय असल्यास ही सवय सोडा, कारण अशा लोकांच्या मनात नेहमीच काहीतरी गोष्ट फिरते. अशा लोकांचा चंद्र कमकुवत होतो. 19. पशुपक्ष्यांना दाणे न देणे. जर आपण पशुपक्ष्यांना दाणे घालत नसाल तर आजपासून दाणे टाकण्यास सुरुवात करा, कारण मुक्या जनावरांना भोजन दिल्यास कुंडलीतील शुभग्रह शुभफळ देऊ लागतात आणि बुध ग्रह देखील मजबूत होतो आणि करिअरमधील अडथळे दूर होतात. 20. बेडवर गलिच्छ किंवा फाटलेली चादर असणे. बेडवर गलिच्छ किंवा फाटलेली चादरी असणे फक्त आरोग्यावरच नाही तर वास्तुशास्त्रानुसार मनोबल आणि आर्थिक जीवनावरही नकारात्मक परिणाम होतो. अशा चादरी नकारात्मक वातावरण तयार करते. गलिच्छ चादरीमुळे वास्तुदोष निर्माण होतात, जे आर्थिक समस्यांना आमंत्रित करू शकतात. 21. छिद्र असलेले अंतर्वस्त्र. कपड्याखाली घातलेले कोणतेही जुने किंवा फाटलेले अंतर्वस्त्र हिंदू धर्मानुसार घालू नये. हे गरिबीला आमंत्रण करते. तसेच फाटलेले कपडे परिधान केल्याने स्वतःचा आदर कमी होतो आणि आत्मविश्वास कमी होतो, ज्याचा प्रत्येक कार्यावर परिणाम होतो. असे मानले जाते की बनत असलेले कामे देखील खराब होतात. या व्यतिरिक्त कपडे हे केवळ आरोग्यापासूनच नव्हे तर आर्थिक दृष्टिकोनातूनही देखील अशुभ मानले जाते. गलिच्छ किंवा मळकट कपडे केवळ सामाजिक जीवनावर परिणाम करत नाही तर माता लक्ष्मी ही त्या व्यक्तीपासून दूर जाते. 22. भोजन केल्यानंतर ताटात हात धुणे. जेवण केल्यानंतर ताटात आपले हात धुतल्यास माता लक्ष्मी आणि देवी अन्नपूर्णा रागावते. धार्मिक मान्यतेनुसार अन्न हे देवी हे अन्नपूर्णेचे रूप आहे. अन्न खाल्ल्यानंतर भांड्यात हात धुणे हा अन्नपूर्ण देवीचा अपमान मानला जातो असा विश्वास आहे की ही सवय हळूहळू गरिबीला घरात आणते. 23. रात्रभर सिंकमध्ये खरकटी भांडी ठेवणे. हिंदू धर्माचा एक अतिशय प्रचलित विश्वास आहे की रात्रभर सिंकमध्ये उष्टी खरकटी भांडी ठेवल्याने माता लक्ष्मी नाराज होते आणि घरात पैशाची कमतरता येते. असे म्हटले जाते की भांडी ही माता लक्ष्मीचे प्रतीक आहे, जी घाणेरडी ठेवल्याने माता लक्ष्मी नाराज होते. यामुळे घरात पैशाचा तीव्र अभाव येऊ शकतो.
24. पाय घासत चालणे. जर तुम्हीही पाय घासत चालत असाल तर ते खूप चुकीचे आहे. एखाद्या व्यक्तीच्या विवाहित जीवनावर त्याचा चुकीचा परिणाम होतो. इतकेच नव्हे तर आपसी मनमुटावाचा सामना देखील करावा लागतो. 25. जेवताना भोजन अर्धवट सोडणे. हा देखील एक अतिशय प्राचीन विश्वास आहे की अन्न खाताना अन्नामध्ये सोडून देऊ नये. आजकाल लोक मोबाईल फोन कॉल येतात जेवण सोडून बोलू लागतात. धार्मिक दृष्टिकोनातून हे चुकीचे आहे. हा अन्नाचा अपमान आहे. माता लक्ष्मी अन्न खाताना मध्यभागी सोडल्यामुळे रागवली जाऊ शकते. 26. मुख्य दरवाजावर शूज चप्पल ठेवणे. दाराच्या मुख्य दरवाजावर शूज चप्पल ठेवणे हा एक गंभीर वास्तुशास्त्रानुसार दोष आहे. शूज चप्पल बाहेरील नकारात्मक ऊर्जा घरात आणतात आणि घराच्या वातावरणाला दूषित करतात. तसेच ज्या लोकांकडे घराच्या मुख्य गेटवर शूज चप्पल असतात तिथे माता लक्ष्मीचे वरदान मिळत नाही आणि त्या घरात माता लक्ष्मी प्रवेश करत नाही. 28. काटेरी झाडे न लावणे. घराची सजावट करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पतींचा वापर केला जातो. वास्तुशास्त्रानुसार घरात हिरवीगार वनस्पती ठेवल्यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढते. परंतु हे लक्षात ठेवा की काटेरी झाडे कधी घराच्या आत लावू नये, कारण काटेरी वनस्पती ठेवल्याने घरात नकारात्मक ऊर्जा वाढते, ज्याचा परिणाम आर्थिक परिस्थितीवर होऊ शकतो. 28. चुकीच्या जागी झाडू ठेवणे. झाडूमध्ये माता लक्ष्मीचे निवासस्थान असते. असे मानले जाते की झाडू संपत्ती वैभवासाठी विशेष भूमिका बजावतो. म्हणूनच झाडू कोणाच्या नजरेस पडू देऊ नये. ती नेहमी एका कोपऱ्यात लपवून ठेवावी. या व्यतिरिक्त झाडूला कधीही लाथ मारू नये, कारण तो माता लक्ष्मीचा अपमान मानला जातो. 29. बाथरूममध्ये रिकामी बादली ठेवणे. अनेक लोकांची एक घाणेरडी सवय आहे की आंघोळीनंतर बादली रिकामी सोडून जातात, ज्यास वास्तुशास्त्रात वर्जित मानले जाते. वास्तुशास्त्र सांगते की नेहमी बाथरूममध्ये बादली भरून ठेवावी. असे केल्याने नकारात्मक ऊर्जा बाहेर काढून टाकली जाते. त्याचबरोबर उर्वरित बादली पालथी करून ठेवाव्यात.
30. डस्टबिन घराबाहेर न ठेवणे. वास्तुशास्त्रानुसार कचऱ्याचा डबा घराच्या दक्षिण पश्चिम किंवा उत्तर पश्चिम दिशेला ठेवणे वास्तूमध्ये योग्य मानले जाते. हे लक्षात ठेवा, डस्टबिन कधीही घराबाहेर ठेवू नये. असे केल्याने देवी लक्ष्मी रागवते आणि समाजातील तुमचा सन्मान कमी होतो. तर या आहेत सवयी ज्या मनुष्याला हळूहळू दारिद्री बनवतात. गरुड पुराणानुसार या सवयी टाळल्या तर जीवनात यश, समृद्धी आणि शांती प्राप्त करता येते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ ऐकल्याबद्दल व पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसह पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.